जळगाव जिल्ह्यात सध्या तीन गुलाबरावांची जोरदार चर्चा आहे. यात पहिले गुलाबराव आहेत ते शिवसेनेचे ढाण्या वाघ, दुसरे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत शिलेदार gulabrao devkar आणि तिसरे आहेत ते शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख gulanbrao wagh. याच तीन गुलाबरावांमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीत लढत होणार आहे. यातही gulabrao patil यांचं तिकीट हे फिक्स मानलं जाते, पण त्यांच्या विरोधात ठाकरे की पवारांच्या गुलाबरावांचे काटे असतील आणि यात कोण जिंकू शकतं, शिवाय या मतदारसंघाची सद्यस्थिती काय आहे तेच लेट्सअप मराठीच्या ग्राउंड झिरो या स्पेशल मालिकेतून जाणून घेणार आहोत. जळगाव जिल्ह्यात शिवसेनेचं वर्चस्व राखण्यात ज्या नेत्यांचं योगदान आहे त्यापैकी एक म्हणजे gulabrao patil. पानटपरीवाल्यापासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास कट्टर शिवसैनिक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार असा राहिलाय. ग्रामीण भाषेत शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला कळेल अशा शब्दात आक्रमक भाषण करण्याची कला ही गुलाबरावांना अवगत आहे. त्यामुळे खानदेशात आणि शिवसेनेत मुलुखी मैदानी तोप म्हणून त्यांना संबोधलं जातं. हेच gulabrao patil सध्या जळगाव ग्रामीणचे आमदार आहेत. 2009च्या विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेत तयार झालेल्या या मतदारसंघातून ते दुसऱ्यांदा निवडून आलेत. त्यापूर्वी 1999 आणि 2004 मध्ये ते एरंडोल या मतदारसंघातून आमदार झाले होते. gulabrao patil यांनी 2009चा अपवाद वगळता एकदाही पराभव पाहिलेला नाहीये, त्यामुळे हा पराभव ते आजही विसरलेले नाहीयेत. राष्ट्रवादीच्या gulabrao devkar यांच्याकडून त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. त्यात देवकरांना 71,556 तर पाटलांना 66,994 इतकी मतं मिळाली होती. तर पाटलांच्या पराभवाला तीन गोष्टी या कारणीभूत मानल्या गेल्या. पहिली म्हणजे मतदारसंघ नवीन असणं, दुसरी गोष्ट म्हणजे पाटील आणि भाजपचे तत्कालीन दिग्गज नेते एकनाथ खडसे यांच्यातील विळ्या भोपळ्याचं वैर. याच वैरातून खडसे समर्थक PC Patil यांनी उघडपणे गुलाबराव देवकरांना रसद पुरवली होती. तर तिसरं कारण म्हणजे मनसेचे उमेदवार ललित कोल्हे. कोल्हे यांनी त्या निवडणुकीत जवळपास 14,000 इतकी मतं मिळवली होती आणि ही मतं शिवसेनेचीच विभागली गेल्याचं दिसून आलं होतं. 2014 मध्येही खडसे समर्थक PC Patil यांनी भाजपकडून दोन्ही गुलाबरावांच्या विरोधात चांगली झुंज दिली होती, पण पाटील हे पुरून उरले. त्यांनी तब्बल 31,000च्या मताधिक्याने गुलाबराव देवकरांचा पराभव केला. 29 कोटींच्या घरकुल घोटाळ्यात gulabrao devkar हे दोषी सापडल्यानं 2019ची निवडणूक सुद्धा पाटलांनी अगदी सहजपणे जिंकली. नाही म्हणायला भाजपच्या चंद्रशेखर अत्तरदे यांनी बंडखोरी करत त्यांच्यापुढे आव्हान उभं केलं होतं, पण बंड मोडून काढत पाटलांनी 47,000 मतांनी अत्तरदे यांचा पराभव केला आणि त्यानंतर ते मंत्रीही झाले. आता गुलाबराव देवकरांच्या शिक्षेला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याने ते पुन्हा एकदा निवडणुकीची तयारी करतायत, मतदारसंघ पिंजून काढतायत.
लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या ठाकरे पक्षाचे उमेदवार करण पवार पाटील यांनी देवकर यांना तनमनाने साथ दिली होती. त्यांच्यासाठी कोपरा बैठका घेण्यापासून त्यांना निवडणूक जिंकण्यासाठीची लागणारी रणनीती बनवण्यापर्यंत मदत केली होती. या बदल्यात देवकरांना विधानसभेच्या उमेदवारीची आणि मदतीची अपेक्षा आहे, पण त्यांच्या वाटेत तिसऱ्या गुलाबरावांचे काटे आहेत. ज्याचा आमदार त्याची जागा या ठरलेल्या सूत्राप्रमाणे ही जागा शिवसेनेच्या ठाकरे पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीनं पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ हे तयारी करतायत. याशिवाय उद्योजक सुरेश चौधरी हे सुद्धा इच्छुक आहेत. एका बाजूला महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच असताना शिवसेनेकडून gulabrao patil यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र मागील निवडणुकातील अनुभव पाहता भाजपकडून पाटलांना कितपत साथ मिळेल यावरच त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.